नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS MARATHIच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
हदगाव तालुक्यातील वाळकी बाजार येथील जागृत देवस्थान असलेले माता इसाई देवीच्या दहा दिवसाच्या यात्रेला दिनांक बावीस एप्रिलपासून नुकतेच प्रारंभ झाला असून माता इसाई देवीच्या दर्शनासाठी या ठिकाणी महाराष्ट्र व आंध्र प्रदेश राज्यभरातून भाविक भक्त मोठ्या संख्येने दर्शन घेण्यासाठी येत असल्याची माहिती पुजारी परसराम टोपाजी गायकवाड यांनी दिली आहे. हदगाव हिमायतनगर रोडवर असलेल्या वाळकी बाजार या गावात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी माता इसाई देवीच्या यात्रेच्या निमित्त अखंड हरिनाम सप्ताह उत्साहाला आजपासून सुरुवात झाली आहे. आज दिनांक तेवीस चार दोन हजार चोवीस रोजी हनुमान जयंतीच्या चैत्र पौर्णिमा या दिवशी रात्री बारा वाजता सुमारास देवीचा जयघोष करीत छबिना निघतो. या छबिनात भाविक भक्तांची मोठ्या प्रमाणात गर्दी असते. विशेषतः इसाई देवी माता ही चुलीमध्ये मूर्ती असून ही निद्रा अवस्थेमध्ये आहे व या मंदिराची निर्मिती निश्चित काही सांगता येत नसून देवीचे मंदिर हे चिरबंदी व हेमाडपंथी असून या ठिकाणी देवीच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर एक छोट दीपमाळ व दोन भवे अशा चिरबंदी दीपमाळ आहेत.